मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी कर्जमाफीच्या संदर्भात सध्याची ताजी परिस्थिती आणि कोणत्या बँकांच्या यात समावेश होऊ शकतो याची सविस्तर माहिती बघणार आहोत. अनेक शेतकऱ्यांचा प्रश्न असते की कोणत्या बँकेची कर्जमाफी होणार, तर लक्षात ठेवा कोणत्या बँकेची कर्जमाफी होऊ शकते. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला समजून सांगणार आहे आणि कधी कर्जमाफी होणार याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. राज्य सरकारच्या कर्जमाफी योजनेमध्ये सामान्यतः खालील बँकांचा समावेश असतो, ज्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, जे तुमची जिल्हा मध्यवर्ती बँका असते सर्वच्या सर्व जिल्ह्यामधील, लक्षात ठेवा त्या सर्वच्या सर्व जिल्ह्यामधील ज्या जिल्हा मध्यवर्ती बँकांच्या माध्यमातून जर तुम्ही कर्ज घेतलेला असाल तर ते सर्व कर्ज माफ होणार आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रीयकृत बँक, ज्यामध्ये उदाहरणार्थ मी सांगतोय अशा सर्व काही जे राष्ट्रीयकृत बँका आहेत, SBI असेल, बँक ऑफ महाराष्ट्र असेल, बँक ऑफ बडोदा असेल, बँक ऑफ इंडिया असेल आणि बँक ऑफ ICICI bank असेल, जे काय राष्ट्रीयकृत बँक आहेत त्या राष्ट्रीयकृत बँकांच्या सर्वच्या सर्व कर्ज माफ होणार आहे. लक्षात ठेवा, जे तुमच्या गावाला दत्तक बँक दिलेली आहे त्या बँकांच्या सुद्धा सर्वच्या सर्व कर्ज माफ होणार आहे. आता ग्रामीण बँका असेल त्यांची सुद्धा कर्जमाफी होणार, खाजगी व्यावसायिक बँका असेल त्यांची सुद्धा कर्जमाफी होणार, विविध कार्यकारी सहकारी सोसायट्या असतील त्यांची सुद्धा या ठिकाणी कर्जमाफी होणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे 2025-26च्या कर्जमाफी प्रक्रियेत सरकारने बँकाकडून 30 जून 2025 पर्यंतची जेवढी काही थकबाकी आहे, नियमित कर्जदारांची माहिती आहे ती राज्य सरकारने बँकाकडून मागवलेली आहे. यामध्ये सर्व प्रमुख बँकांचा डाटा या ठिकाणी संकलित करण्याचे काम सध्या सुरू आहेत. हा जो डाटा आहे राज्य सरकारला एप्रिल 2026 पर्यंत देणे गरजेचे आहे आणि त्यानुसार काम सध्या सुरू आहे. कर्जाचा प्रकार, आता कोणते कर्जमाफी होणार, सर्वात महत्त्वाचं म्हणजे पीक कर्ज माफ होणार आहे. पीक कर्जच माफ होणार आहे. तुम्ही कोणते पाईपलाईनचं कर्ज घेतलेलं असाल किंवा इतर कर्ज घेतलेलं असाल तर ते माफ होणार नाही. फक्त या ठिकाणी क्रॉप लोन म्हणजेच पीक कर्ज माफ होणार आहे. कर्जमाफीचा फायदा प्रामुख्याने पीक कर्जामध्ये होतो, परंतु काही विशिष्ट परिस्थितीमध्ये या ठिकाणी मुदत कर्जाचाही विचार केला जातो, पण महाराष्ट्र सरकार तसं करणार नाही, फक्त पीक कर्जाचा विचार करेल. दुसरं महत्त्वाचं म्हणजे अल्पमुदत पीक कर्ज, कर्जमाफीचा सर्वात जास्त फायदा याच कर्जाला मिळतो. बियाणे, खते, शेतीच्या कामांसाठी घेतलेले 2 लाखापर्यंतची कर्जमाफी करण्याची तरतूद मागील योजनेमध्ये या ठिकाणी ठेवण्यात आलेली होती. जी कर्जमाफी मागील झाली तो महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना, त्यामध्ये 2 लाख रुपयापर्यंत कर्जमाफी झालेली होती. आता पुनर्गठन तुम्ही केलेलं असाल, नैसर्गिक आपत्तीमुळे तुम्ही पीक कर्जांचे रूपांतर मध्यम मुदत कर्जात केले असेल, पुनर्गठन केलेले असेल तर अशा कर्जाचाही कर्जमाफीमध्ये समावेश केला जातो. मध्यम मुदत कर्ज शेतीपूरक व्यवसायांसाठी किंवा अवजारांसाठी घेतलेले मध्यम मुदत कर्जाबाबत अद्याप स्पष्ट निर्णय झालेला नाही. सहसा अशी कर्जे सरसकट कर्जमाफीमध्ये येत नाही, मात्र राज्य सरकार त्याबाबत स्वतंत्र धोरण ठरवू शकते. जे काही तुम्ही शेतीपूरक व्यवसायांसाठी जे कर्ज घेतलेले आहे ते माफ होत नाही, लक्षात ठेवा आणि त्याचा विचार राज्य सरकारसुद्धा करत नाही. त्याचबरोबर सध्याची महत्त्वाची अपडेट 2026मध्ये काय आहे, तर शेतकरी संघटनांनी 30 जून 2026पर्यंतच्या थकीत कर्जांची माफी मिळावी अशी मागणी केलेली आहे आणि त्यासाठी राज्य सरकारनं 30 जून 2026 ही तारीख दिलेली आहे. यासाठी एक समितीसुद्धा राज्य सरकारनं गठीत केलेली आहे. त्या समितीमध्ये राज्य सरकारने प्रवीण परदेशी समिती स्थापन केली असून ही समिती 1 एप्रिल 2026पर्यंत आपला अहवाल सादर करणार आहे. त्यानंतर कर्जांची अधिकृत घोषणा आणि निकष राज्य सरकार जाहीर करणार आहे. आता नियमित कर्जदारांना या योजनेअंतर्गत लाभ मिळणार का? होय, लक्षात ठेवा, जर तुम्ही नियमित कर्जदार असेल तरी तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ मिळेल. जे नियमितपणे कर्जांची परतफेड करतात त्यांना 50,000 रुपयापर्यंत प्रोत्साहनपर लाभ मिळण्याची शक्यता आहे. तुमच्याकडे कोणत्या बँकेचे कर्ज आहे आणि ते थकीत आहे की नियमित आहे हे आम्हाला कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता आणि अशाच अचूक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला तुमच्या आधार लिंकिंगबद्दल आणि विशिष्ट बँकांच्या नियमाबद्दल काही जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. तर अशा प्रकारे बघितलं तर ही एक महत्त्वपूर्ण सर्व महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी होती, ज्या अंतर्गत कर्जमाफी कोणत्या बँकेची होणार, तर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, राष्ट्रीयकृत, जे महाराष्ट्रामधील सर्वच्या सर्व राष्ट्रीयकृत बँक आहेत त्यांची होणार. ग्रामीण बँका असेल, खाजगी व्यावसायिक बँका असेल, विविध सहकारी सोसायटी असेल, त्यांचीसुद्धा कर्जमाफी होणार आहे. राज्य सरकार 30 जून 2026पर्यंत कर्जमाफी करणार आहे आणि यासाठी एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. त्या समितीचं नाव आहे प्रवीण परदेशी समिती आणि ही 1 एप्रिल 2026पर्यंत सर्व जे बँकेकडून डाटा घेतला जात आहे तो राज्य सरकारला सबमिट करेल आणि त्यानंतर राज्य सरकार यावर निर्णय घेणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला तुमच्या कोणत्या बँकेद्वारे तुम्ही कर्ज घेतलेले आहे ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.